तिकडे Kolhapur मधल्या Kagal मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची सध्या सभा होती. स्वतः Sharad Pawar या सभेला संबोधित करणार आहेत. मात्र दुपारपासून Kagal मध्ये जोरदार पाऊस सुरू आहे, त्यामुळे ही सभा भर पावसातच होणार अशी शक्यता आहे. सभेसाठी उपस्थित नागरिक छत्र्या घेऊन उभे आहेत, तर स्टेज देखील भिजल्यामुळे पवार भर पावसातच भाषण करण्याची शक्यता वर्तवली जाते. तर समरजित घाटगे हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार आहेत. तर सध्या Kagal मध्ये सकाळपासून पाऊस सुरू असल्याचं पाहायला मिळते. समरजित घाटगे आज Sharad Pawar पक्षात प्रवेश करणार आहेत, त्यामुळे या सभेला संबोधित करण्यासाठी Sharad Pawar आता भर पावसातच भाषण करणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. सध्या कार्यकर्ते दाखल झाल्याचं पाहायला मिळतंय. छत्र्या घेऊन या सभेच्या ठिकाणी कार्यकर्ते दाखल झालेत आणि थोड्याच वेळात या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. मात्र सकाळपासूनच Kagal मध्ये पाऊस पडतोय, त्यामुळे सभा सुद्धा आता भर पावसात पार पडेल अशीच शक्यता. तर आज समरजित घाटगे Sharad Pawar पक्षात प्रवेश करणार आहे, त्यासाठी Sharad Pawar Kolhapur आत दाखल झालेत. आजपासून चार दिवसांचा त्यांचा हा kolhapur दौरा असणार आहे. स्वतः Sharad Pawar या सभेला संबोधित करणार आहेत. मात्र सकाळपासून पाऊस सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. प्रताप नाईक आमचे प्रतिनिधी, त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊयात. प्रताप, खरं तर सकाळपासून Kagal मध्ये पाऊस पडतो आणि त्यामध्येच आता सभा होणार आहे, त्यामुळे भर पावसात सभा होईल अशी शक्यता आहे. काय अपडेट्स मिळतात?
चौकामध्ये मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. इतकंच नाही तर आपण पाहतो स्टेजवर कुठल्याही प्रकारचं जे आवरण आहे ते घालण्यात आलेलं नाही. त्यामुळे आपण पाहतो की भर पावसात ही सभा होणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. मोठ्या संख्येनं या ठिकाणी आपण पाहतो की राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं त्याचबरोबर समरजित घाटगे यांच्या वतीनं कार्यकर्त्यांना बोलवण्यात आलेलं आहे. ते कार्यकर्ते गैबी चौकात पोहोचलेले आहेत. पूर्णतः आपण पाहतो की हा परिसर तुतारीमय झाला आहे असं आपल्याला म्हणता येईल. एकूणच आपण पाहतो की मोठं शक्ती प्रदर्शन करत समरजित घाटगे हे या ठिकाणी Sharad Pawar राष्ट्रवादी पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश करताना दिसत आहेत. काही वेळेतच हा कार्यक्रम सुरू होईल आणि त्याचबरोबर आपण पाहतो की ज्या शरद पवारांचं बोट धरून हसन मुश्रीफ यांना पाच वेळेला या ठिकाणी निवडणूक जिंकता आली, त्या हसन मुश्रीफांच्या संदर्भात Sharad Pawar काय वक्तव्य करतात, त्यांचा कशा प्रकारे समाचार घेतात हे पाहणं महत्वाचं आणि औत्सुक्याचं असणार आहे.
प्रताप, त्यामुळे आता शरद पवारांच्या पावसातल्या सभेची पुनरावृत्ती होते का हे पाहावं लागेल. धन्यवाद माहितीसाठी.